माझं लहानपण. मी मराठीत चौथी इयत्तेत असताना एक गमतीची गोष्ट घडली होती. आमच्या वर्गात फार तर वीस पंचवीस मुले असतील. त्यामुळे सगळीच मुले एकमेकांचे मित्र असत. वर्गाचे शिक्षक भारी कडक होते. सगळा वर्ग त्यांच्यापुढे चळाचळा कापत असे. असल्या या शिक्षकांच्या हाताखाली वागत असताना सुद्धा वर्गात अनेक गोष्टी चालत. आमच्या वर्गात फडणीसांचा मुलगा होता. त्याला आम्ही ए फडणीस म्हणून हाक मारायचे. त्या काळी ती पद्धतीच होती. एक पोस्टमास्तरचा मुलगा होता. त्याला ए पोस्टमास्तर म्हणायचे आणि फौजदाराच्या मुलाला ए फौजदार असे म्हणायचे. यात कोणाला काही वाटत नसे. आमचा हा फडणीस, अर्थात त्याचे काहीतरी निराळे नाव असेलच, पण मला ते आता आठवत नाही. वर्गात सगळ्यांचा मोठा आवडता असे. ए फडणीस, फडणीस म्हणून त्याला सगळ्यांनी ओढायचे किंवा थापट्या मारायच्या. फडणीसाच्या बापाला पन्नास साठ रुपये पगार होता. आम्हाला वाटे हा केवढा श्रीमंत आहे, कारण माझ्या भावाला नऊ रुपये पगार होता. तारळेकराच्या बापाला वीस रुपये होता. पण हा फडणीस श्रीमंतांचा मुलगा असला तरी सगळ्या मुलात मिसळून वागायचा. एकदा असे झाले की या फडणीसाला अवदसा आठवली. त्याच्या घरी बापाने छान गुळगुळीत पांढऱ्या स्वच्छ तावांचे रीम आणलेले होते. हे बहुधा त्यांच्या कचेरीतलेच असावे असा माझा अंदाज आहे. नाहीतर फडणीस साहेबांना मुद्दाम इतके ताव घरी विकत घेण्याचे काहीच कारण नव्हते. पण सादिलाच्या पोटी ताव, पेन्सिली, बोरू ही वापरण्यात काही चूक आहे असे कोणास वाटतच नसे. आमच्या वर्गातल्या फडणीसाने बापाच्या या रीममधील ताव हलके हलके लांबवायला सुरुवात केली. रोज शाळेत येताना तो दस्ता अर्धा दस्ता कागद घेऊन यायचा. त्याच्या पासली ही दौलत पाहून वर्गातली मुले हरखून जायची आणि फडणीसांच्या श्रीमंतीविषयीची त्यांची कल्पना अफाट बनत जायची. पोरे चकित झाली म्हणजे हा फडणीस खुश व्हायचा आणि फुगत जायचा. मग त्या आयटीत घरून आणलेले कागद तो भराभर वाटून टाकायचा. याला दहा दे, त्याला पाच दे, असे होता होता दहा पाच मिनिटात सगळा दस्ता खल्लास होऊन जायचा. ज्यांना कागद मिळाले नसतील ते म्हणायचे, लेका फडणीसा, इतके ताव ह्यांना the less आणि आम्हाला काहीच नाही होय. दुसरे दिवशी फडणीस आणखी एक दस्ता घेऊन यायचा आणि त्या मागणाऱ्या पोरांना देऊन टाकायचा. मग ती पहिली पोरे म्हणत, लेका फडणीसा, एवढ्याशा कागदांनी काय होणार रे, शनिवारी पुस्त्या आहेत ना. मग फडणीसांनी तिसरा दस्ता आणायचा. असा रोजगार महिनाभर चालू होता. काही काही पोरे वयाने मोठी होती, ती फडणीसाला फसवत आणि त्याच्याकडून ताव काढत. त्यांनी अशा रीतीने ताव मिळवले होते. त्यांच्या ध्यानात आले होते की हे काही बरे नाही, म्हणून फडणीसाकडून मिळवलेले ताव त्यांनी सुद्धा आपापल्या घरी चोरूनच ठेवले. काय असेल ते असो, या सगळ्या खैरातीत मी कुठेच सापडलो नाही. मला एकदा फडणीसाने विचारले, माट्या लेका, तुला ताव हवेत ना? मी सांगितले, मला नकोत. आणि मी असे सांगितले हेच बरे झाले.
होता होता घरच्या रिमाची जाडी कमी होत चालली आहे हे वडिलांच्या ध्यानात आले, पण त्यांनी दुर्लक्ष केले. महिन्याच्या शेवटी रिमावरचा निळा पुठ्ठा अगदी पोकळ झाला आहे असे त्यांना दिसले. तेव्हा मात्र फडणीस साहेब कडाडून उठले आणि ताव काय झाले म्हणून घरात गरगशा करू लागले. आमचा फडणीस आपण त्या गावचेच नव्हे अशा थाटाने गप्प बसला होता. त्याच्या मोठ्या बहिणीला हे सारे माहीत होते, पण ती बापडी गप्प बसली, कारण नानूला चोप बसेल हे तिला माहीत होते. पण तावाला हात लावणारे घरात दुसरे कोणीच नव्हते, म्हणून फडणीस साहेबांनी नाण्यावर शिस्त धरली. ते कडकडताच नानू ओक्साबोक्शी रडू लागला. बापाच्या हातचा प्रसाद कसा काय लागतो हे त्याला चांगले माहीत असल्यामुळे वडील जवळ येताच तो म्हणाला, ताव कुठं आहे ते सांगतो, मारू नका, मारू नका. आमच्या फडणीसाने झालेली सारी हकीकत सांगून टाकली. फडणीस साहेब पराकाष्ठेचे संतापले आणि त्यांनी आपल्या जवळच्या एका माणसाला दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत धाडले. हा गृहस्थ असाच कोणीतरी होता, पण आपण फडणीसांच्याकडून आलो आहो म्हणून त्याला मोठी ऐट वाटत होती. त्याने आमच्या मास्तरांना सगळी हकीकत सांगितली आणि तुमच्या वर्गातील मुलांनी फडणीस साहेबांच्या मुलाला फसवून असे असे ताव लांबवले म्हणून सांगितले. शिक्षक म्हणजे नुसते कर्दनकाळ होते. त्यांनी सगळ्या पोरांना उभे केले आणि दरडावून विचारले, कोणी कोणी किती किती ताव नेले आहेत? गणूने पंचवीस, अब्दुलने पंचवीस, दादूने पन्नास, दत्तूने पन्नास अशी भराभर बेरीज होत चालली. माझ्याकडे ते आले तेव्हा मी सांगितले, गुरुजी मी मुळीच ताव घेतलेले नाहीत. त्यांनी फडणीसाला विचारले. तोही बापडा सत्याला जागला आणि म्हणाला, नाही, माट्याने काही घेतले नाही. सुमारे चारशे तावांची बेरीज लागली. आपल्या नकळत एवढा सौदा झाला याचे शिक्षकांना फारच वैषम्य वाटले. फडणीसांच्या माणसाने सांगितले की हे आमचे कागद परत मिळाले पाहिजेत. मी कागद घेतले नव्हते म्हणून मी प्रामाणिक ठरलो आणि पोरांच्याकडून कागद वसुली करण्याचे काम गुरुजींनी आणि त्या आलेल्या माणसांनी माझ्याकडे सोपवले. मला मोठीच फुशारकी वाटू लागली. मग शिक्षक गेल्यावर मी त्या पोरांना म्हटले, तुम्ही आता बऱ्या बोलानं ताव आणून द्या, नाहीतर मग काय होईल ते आपल्याला माहीत आहेच. बाजारात पैशाला सामान्य प्रतीचे तीन कागद मिळत असत. त्यांच्याऐवजी एवढे चांगले गुळगुळीत पांढरे स्वच्छ जाड कागद फडणीसाकडून मिळालेले ते या मंडळींनी जपून ठेवले होते. पण हा ससेमिरा मागे लागताच हे प्रकरण वडिलांपर्यंत जाऊ नये म्हणून त्यांनी कागद भराभर परत आणून दिले. तीनशे ताव जमले. दोन तीन दिवसात मी गुरुजींना तो गठ्ठा दाखवला. त्यांनाही बरे वाटले. ते म्हणाले, दुपारी हे कागद घे आणि फडणीसांच्या घरी नेऊन दे. कागदाचे ओझे बरेच होते, पण काम केल्याची फुशारकी मला वाटत होती. मी ते कागद फडणीसांच्या पुढे नेऊन ठेवले. त्यांनी माझ्याकडे रोखून पाहिले आणि मला लाजवण्यासाठी विचारले, यातले तू किती घेतले होतेस? त्यांचा तो शाळेत आलेला माणूस जवळच बसलेला होता. मी म्हटले, मी एक सुद्धा ताव घेतलेला नाही. त्या माणसानेही माझ्या बाजूने साक्ष दिली. आमचा फडणीस आतून हे सारे ऐकत होता. त्यालाही बापाने विचारले. तो म्हणाला, मला ताव नकोत असं माटे म्हणाला. फडणीस साहेबांनी पुन्हा एकदा माझ्याकडे बघितले आणि त्यांना काय वाटले कोणास ठाऊक, पण ते मला म्हणाले, माट्या जा, हे सारे कागद तुलाच बक्षीस घे. फडणीस साहेबांच्या तोंडचे हे शब्द ऐकून मी अगदी थक्कच झालो आणि म्हटले, मला बक्षीस? हो हो, तुला बक्षीस, जा घेऊन. मग काय विचारता, ते गोड ओझे मोठ्या आनंदाने डोक्यावर घेतले आणि घरी आणून आईपुढे आदळले. ही सारी हकीकत ऐकून तिलाही बरे वाटले. तेव्हापासून आत्तापर्यंत मला इतर कसल्याही गोष्टींची कमतरता पडली असली तरी तावांची कमतरता मात्र पडलेली नाही. हा फडणीस साहेबांचा हातगुणच समजला पाहिजे. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.